नाळवंडी नाका परिसरातील माऊलीनगर येथे महिलेचे कुटुंबाला मारहाण करत पत्र्याचे शेड पाडल्याने नैराश्यातून महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. यावेळी नातेवाईकांनी शवविच्छेदनगृह जिल्हा रुग्णालय बीड येथे आरोपीवर कठोर कारवाई करण्यासाठी ठिय्या मांडला. यावेळी नातेवाईक आक्रमक झाले होते. आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नातेवाईक आक्रमक झाले होते. बीड शहरातील नाळवंडी नाका परिसरातील माऊलीनगर भागामध्ये केसर रुस्तुम पवार ही महिला आपल्या कुटुंबासमवेत राहत होती. मात्र त्या ठिकाणी तिचे घर पाडण्यात आले. याच नैराश्यातून या महिलेने सकाळी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. यावेळी मुलांनी व नातेवाईकांनी शासकीय रुग्णालय या ठिकाणी प्रेत ताब्यात घेण्यास नकार दिला. यावेळी पेठबीड पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी पूर्वी झालेल्या भांडणाचा गुन्हा देखील दाखल न करून घेतल्याचा देखील आरोप या नातेवाईकांनी केला होता. यावेळी तात्काळ आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी शवविच्छेदन गृह जिल्हा रुग्णालयासमोरच नातेवाईकांनी ठिय्या मांडला. यावेळी घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले होते.
तर माझ्या आत्याने माझ्या मुलीपाशी भूमला मला नेऊन सोडलं साहेब. चार दिवस झाले मी तिकडे होतो. आज मला सातला फोन आला, तुझ्या आई या जगात राहिली नाही म्हणून. काल माझं घर सगळं तोडलं, जेसीबी लावून त्यांनी घर सगळं तोडलं.
तुमची काय मागणी आहे याच्यामध्ये सांग.
साहेब, मला फक्त एकच आहे, फक्त मला याच्यात न्याय दे. का देत नाही मला? हा? का? माझी आई आज जिवंत असती.
आम्ही दहा वेळेस देऊन टाकू.
हा?
आम्हाला न्याय
हा? थांब ए, थांब थांब, मला बोलू दे. एका वर्षात आम्ही दहा वेळेस गेलो, एखादा बी आमचा केस घेतला नाही.
आणि कोणी अधिकारी आलं नाही आमच्या घरापर्यंत.
थांबा थांब थांब. फक्त तीन दिवसानंतर संदीप भैयांनी कॉल केला तेव्हा तीनशे सातचा गुन्हा त्यांच्यावर झाला. तोच नंबर दोनचा आरोपी दोन दिवसानंतर पोलीस स्टेशन मध्ये येतो आणि आमच्यावर खोटा गुन्हा तीनशे सातचा टाकतो. हा, पाच पा- पा- आणि तिथून पोलीस स्टेशन मधून फरार होतो.
तिथून फरार होतो ते. हा, तिथून फरार होतो. पोलीस स्टेशन मधून जातो तीन तीनशे सातचा आरोपी.
थांब थांब दादा, पाच महिने आम्ही बाहेर राहिलो आणि त्या पाच महिन्यात आठ दिवसानंतर होळी आली. माझी लहानी मुलगी सहा वर्षाची आजी आजोबासोबत झोपीत असताना रात्रीच्या दोन वाजता हॉटेल पाडलं.
हे काय शेतचा फाटला ना, हॉटेल पाळलं, ठेवलं.
त्या पाडायच्या वेळेस मीडिया तिथं आली, मीडियानी तक्रार केली, बिचाऱ्यांनी त्यांनी खूप मदत केलं, पण गुन्हा तरीही दाखल झाला नाही. पुन्हा एकतीस तारखेला
अहो पण गेलती आई, आईवर बाबावर टाकून दिलता ट्रॅक्टर.
तुला मागचं मागचं मी बनवतो, मी तुझं म्हणू शकत नाही. मी आता माझ्या समोर आहे ना, मी ऐक ना, नक्की सांग ना.
तुम्ही आता आहेत, मला जे सांगणं गरजेचं आहे ना, त्रास आम्ही सहन करा.